Hi guys, welcome back to my channel mumma and daughters kitchen तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तिळामधील फ्लावर बटाट्याची भाजी म्हणजेच तिल वाले आलू गोभी. घरची फ्लॉवरची भाजी खाऊन खाऊन जर का तुम्हाला कंटाळा आला असेल तर आजची ही आपली रेसिपी म्हणजेच तिळामधील फ्लॉवर बटाट्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही खरंच खूप आवडेल आणि ही बनवायला देखील फार सोपी आहे. तर चला बघूया आपण रेसिपी.
तर सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण जिरे टाकूया याच्यात. मी इकडे 1 छोटा चमचा जिरे टाकले आहेत आणि जिरे थोडेसे तडतडले की आपल्याला यामध्ये 3 छोटे चमचे मी तीळ टाकलेत. तीळ टाकून झालं की यामध्ये आता आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत आणि यामध्ये आपण लगेचच फ्लॉवर टाकूया. आपण फ्लॉवर हा आधी स्वच्छ धुवून घेतला आहे आधी आणि यामध्ये फ्लॉवर हा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. साधारण 2 ते 3 मिनिटं चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये फ्लॉवर हा चांगला परतून घ्या, कारण फ्लॉवर शिजायला थोडा वेळ लागतो आणि आज आपण ही भाजी फक्त वाफेवर शिजवणार आहोत, पाणी टाकणार नाही आहोत आणि त्यासाठी हा आधी व्यवस्थित फ्राय करून घ्या, म्हणजे लवकर आणि चांगला शिजला जाईल. 1 ते 2 मिनिटं झाले की आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि अर्धा ते 1 मिनिटं आपल्याला झाकण तसंच ठेवायचं आहे. आणि 1 मिनिट झाला की आपल्याला झाकण काढायचं आहे आणि परत थोडासा परतून घ्यायचा आहे फ्लॉवर. यामध्ये आता आपण बटाटे घालून घेऊया. बटाटेही आधी आपण स्वच्छ धुवून आणि चिरून घेतले आहेत. बटाटे घालून झाले की फ्लॉवर आणि बटाटा हा आता आपल्याला एकत्र परतून घ्यायचा आहे.
परत एकदा हे परतून झाले की आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे व साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला हे वाफेवर चांगलं शिजवायचं आहे. इथे 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करून घेऊया की आपलं फ्लाॅवर आणि बटाटा शिजला आहे की नाही. फ्लाॅवर अजून शिजलं नाही आहे, सहज तुटलं जात नाही आहे, म्हणजे हे अजून शिजलं नाही आहे. तर आपण परत एकदा ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि परत एकदा 1 ते 2 मिनटं हे चांगलं वाफेवर शिजवून घेऊया. तर इथे बघूया आपली भाजी शिजली आहे की नाही ते. तर इकडे भाजी आपली शिजलेली आहे. साधारण 80% शिजली तरी बस आहे, कारण याच्यानंतरही आपण वाफेवर भाजी शिजवणार आहोत. आता इकडे आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी अर्धा चमचा हळद घालणार आहे इकडे आणि त्यानंतर आपण लाल तिखट घालून घेऊया. तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण याआधी आपण हिरव्या मिरच्याही घातल्या आहेत भाजीमध्ये. आणि याच्यानंतर आपण जिरे पावडर टाकायचे आहे. मी इथे 1 चमचा जिरे पावडर टाकत आहे. तर इथे आता आपण हे सगळे व्यवस्थित परतून घेऊया. आपण जे मसाले टाकले आहेत ते व्यवस्थित सगळ्या भाजीला लागले पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही मस्तपैकी परतून घ्या. आणि यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झालं की आता आपल्याला परत एकदा हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आणि चांगलं परतून झालं की आता आपण याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूया व साधारण 5 ते 7 मिनटं वाफेवर ही भाजी मस्तपैकी शिजवून घेऊया.
भाजी ही चांगली शिजूपर्यंत आपण इथे टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो बारीक चिरायचे नाही आहेत, जसे मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेत तसे आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत टोमॅटोच्या. इथे मी 2 टोमॅटो घेतले आहेत.
इकडे 5 मिनटं झालेली आहेत. आता बघूया आपली भाजी झाली आहे की नाही ते. वाफ तर खूप छान आली आहे इकडे आणि भाजी आपली दिसतेही खूप छान आणि सुगंधही खूप छान सुटला आहे भाजीचा. आणि असं वाटते की आपली भाजी झाली आहे, तरी आपण बघूया एकदा. हां, सहज तुटते आहे, म्हणजे ही आपली भाजी आता झालेली आहे. आता आपण टोमॅटोच्या ज्या फोडी केल्या होत्या त्या भाजीमध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा हा टोमॅटो चांगला परतून घेऊया भाजीमध्ये. टोमॅटो चांगला परतून झाल्यावर याच्यावर साधारण 1 चमचा आपल्याला तीळ टाकायचे आहेत परत, आणि परत झाकण ठेवून आपल्याला फक्त आता 1 ते 2 मिनटं ही भाजी वाफेवर ठेवायची आहे. टोमॅटो हे जास्त शिजवायचे नाही आहेत आपल्याला, थोडे कच्चेच ठेवायचे आहेत. तर इकडे 1 मिनिट झाला आहे आणि आपली भाजी ही तयार आहे. मस्त वाफ आली आहे आणि दिसतेही खूप छान भाजी आपली. पांढरे तीळ, लाल टोमॅटो आणि पिवळ्या कलरची ही भाजी एकदम कलरफुल अशी दिसते आणि खायला पण ही तितकीच एकदम चवदार लागते ही. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा भाजी आणि कशी झाली हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आठवणीने मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली भाजी ही अशीच झाली आहे की नाही ते. तर कशी वाटली आजची रेसिपी? आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज लाईक आणि शेअर करा. आणि जर का तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर आत्ताच जाऊन माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपीमध्ये आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.